अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंतीसाठी जे आपण तीन दिवसीय सेवा करतो त्यातला एक ते सात अध्याय आपण सकाळी केलेत आणि आज आपण म्हणजे काल सकाळी केलेत, आज आपण आठ ते चौदा अध्याय करतोय आणि उद्या दत्त जयंती दिवशी म्हणजे चार तारखेला आपण राहिलेले पंधरा ते एकवीस करणार आहोत. चला आपण अध्याय आठवा सुरू करूया. श्री गणेशाय नमः. जय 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 सुखधामा, जय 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 परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा. अनंत वेशा अनंत राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तरदार राजे राय बहादर शंकरराव नामक सहा लक्षांची जहांगीर त्यांप्रती सकल सुखे अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही कामती असेना. परिपूर्व कर्म अगाध तया लागला ब्रह्म संबंध उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी संबंध बाधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन गेले शरीर सुकोन गोड न लागे अन्नपान नावडे भोग विलास सुखोपभोग कैचा त्यास निद्रा न यायचे रात्रंदिवस चिंता नले पोळले केली कित्येक अनुष्ठाने तैसेचे ब्राह्मण संतर्पणे भौसाल दिदली दाने आरोग्य व्हावे म्हणून विटले संसार सौख्यासी त्रासले भोत्र यात्रेसी कृष्णवर्णाला शरीरासी रात्रंदिन चैन नसे कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले तीन मास एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावे स्वामी सेवा यतिवचनी भाव धरावा तेथे व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेचे राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले पुन्हा तयाचे स्वप्न पडले अक्कलकोटी जावे तो. हे जाणून हितगोष्टी मानस विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीच्या नरनारी कामधंदा करिता घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगते. कित्येक प्रातः स्नाने करणे पूजा पूजाद्रव्य घेऊन अर्पावया समर्थचरणी जाती अति त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गौढ. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमोध्याय श्रीरस्तु. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजन स्वामी नामाची जपध्याने अखंडित चालते. दिगंतरी गाजली ख्याती कामन धरून चित्ती बहुत लोक दर्शन येते अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैशादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शन येती धावून. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगर हे वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागले. ऐसो अशा नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होत असे. व्याधी दूर करणे म्हणून विनंती करायला स्वामी चरणी तरी आपणा लागून द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्य लोभ पूर्ण आनंदले मन म्हणे इतके करीन दोन सहस्र रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतके कार्य करीजसी जरी करीसी तरी दहा सहस्र रुपयांचे देईन सत्यवचने. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन कर संकल्प आपण सोडावा. शंकरराव तसे करीते बाई आनंदली चित्ती. म्हणे तिथे प्रार्थनीय स्वामी प्रती कार्य आपले करीन. बाई स्वामीस बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन पुरी कर पूर्वकर्म लांगून ब्रह्मसंबंध पीडितो तरी आता कृपा करून मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे एकदा वरदानी समर्थ तेथून उठले. येऊन स्मशान भूमीत आले यतिराज त्वरित एका नूतन खाचेत निजले छोटी टाकून. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करुणी ऐशी सुखविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकरा शंकररावे त्या दिवशी खाना दिदला फकीरासी आणि शेख नूर दर्ग्यासी एक कफिन चढवले. मग काही दिवस लोटत स्वामी राजा आज्ञापित बारीक वाटून निमपत्र दहा मिरे त्यात घालावे ते औषध हो घ्या हो औषध घ्यावे तेने जाईल ब्रह्मसंबंध झाले स्वामी राजवैद्य व्याधी पळी आपणाची प्रकृतीसे आराम पडे. राव गेले स्वनगराला काही मास लोटता त्याला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदेसे दर्शनाले अक्कलकोटासी घेऊन स्वामी दर्शनाचे आनंदित झाले. म्हणते व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्र ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराज आज्ञापती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशी एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामी चरणी. कारभारी करता ती सर्वानुमते तेथे मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावांच्या अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परसोत भाविक भक्त. नवमोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलं नरजन्म याचे सार्थक उत्तम करणे उचित आपण. ऐसा मनी करुणे विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवटासी नेणारा स्वामी समर्थ असती बाई. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदे ग्रस्तात मी बाळाप्पा नेम नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तया प्रती सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षांचे वय झाले संसारात उबगले. सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयांची. जरी संसारी वर्तती तरी मन नाही शांती. योग्य सद्गुरू आपणा प्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वान्ने सुवर्णताटी भरून आपणा पुढे येती पाहोन या स्वप्नी अशा ऐश गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश दृढतर विवेकशस्त्रे तोडावा. सोलापुरी कामा आम्हास ऐसे सांगून सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी. घरदार सोडिले मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत जिथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी रसदा रतैश्वर भक्त तैसाचे. परी तया नाही संतती म्हणून उद्विग्न चित्ती. मग शिवाराधना करती कामना चित्ती धरुणी. द्वादश वर्षानुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देता तयासे. तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होऊन भरवसा पूर्ण असावा. ऐकून या वरासे आनंदले मानसे. वार्ता सांगता कांतेसी तीही चित्ती तोषले. नऊ मास भरता पूर्ण कांता प्रसवले पुत्र पुत्र पुत्ररत्न. मल्हार दीक्षित आनंदोन संस्कार केले यथावधी. चिदंबर नामा भिधान ठेविले तया लागून शुक्लपक्षी अशी अशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्रे झाले निगुण निपुण निधुंद शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानाचे घरे व्रत होते गजगौरी. चिदंबर अवसरी पूजे लागी आणले प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाचे प्राण येऊनी तत्वता चालू लागला. हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशा लीला अपार दाखविते चिदंबर प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी सर्व सामग्री मिळवून द्रव्य बहुत खर्चिले. तया समय एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी तूप गेले सरुणी दीक्षितांते समजले. जले भरते होते घट तयासे लावला अमृत हस्त ते घृत झाले समस्त. आश्चर्य करती सर्वजण. तेव्हा पुणे शहा रामाजी पेशवे होते रावबाजी. एके समय ते सहजे दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करत दुसऱ्यांचे द्रव्य हरित त्यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयांनी ऐकोनी मुरगोडी आले धावोनी. म्हणती दीक्षितांशी सांगून दाद आपली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांशी निरोप पाठवला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला निरोप त्वरित देईजे. ऐसे सांगता दीक्षितांप्रती तयावेळी काय बोलती आता पलटली तुझी मती. त्वरित मागसे निरोप कोपला तुजवर ईश्वर जाईल राजलक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झालं. रावबाजींचे राज्य गेले ब्रह्मावर्ती राहिले परतंत्र जन्मावर. ऐसे समय अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी येते आम्ही त्याते जाणितो. यज्ञ समारंभाचे अवसरे आम्ही होतो त्यांचे घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले वृत्त. मुरगोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणून. तेथे ऐकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमोध्याय गोडा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागले अध्याय वर्णिले. बाळाप्पा मुरगोडे आले पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्री दत्त वास्तव सांप्रत करताती. परिमुरगोडीचे विप विप्र बाळाप्पासे सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी तेथे आपण जाऊन बैसावे अनुष्ठान श्री गुरु स्वप्ने येऊन सांगते तैसे करावे. मानवाला तयासे विचार निघाले तेथून सत्वर जवळ केले गाणगापूर परमपावन स्थान ते. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहून आनंदले नरसिंह सरस्वती पाऊले प्रेम भावे वंदिले. प्रातःकाळी उठून संगमावरी स्नान करुणी जपध्यान आटोपुनी मागोती येती गावात. सेवेकऱ्या बरोबरी मागोनी या मधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. मध्यान्ह स्नान करुणी पुन्हा बैसती जपध्यानी असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे करोनी या संध्या वंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोन ग्राम माझी येती. सद्गुरु प्राप्ती करिता सोडीन ग्रह सुताकांता शीतोष्णाची पर्वा न करता आनंदव्रती राहते. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितयांचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी त्यांनी देखून ऐसी परी बाळाप्पासी बोलते. तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमुचे सदनी जे पडेल तुम्हास कमी तेथे आम्ही पुरवूजी. बाळाप्पासी मानवले दोन दिवस तैसे केले पोट भरून जेवले परी संकोच मानस.
जाणे सोडले त्यांचे घरी मागोनिया मधुकरी जाऊनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेर बैसोनी तेथे शिळेवरी मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंताचे चिता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हीन आपले प्राक्तन भोगभोगी दारुण पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्यचे नसेची. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन यती मूर्ती देऊन या दर्शन देते. बाळाप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावर निद्रिस्त असे एका रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितर येऊन आज्ञापे अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण. आणखीही काही दिन अनुक्रम आपुला बदलावा चालवावा. मग येथे एके दिवशी बाळाप्पाले संगमासी वृक्षातळी ठेवून वस्त्रासी गेले स्नान करावे. परतले स्नान करून सत्वर आले त्या स्थानी वस्त्र उचलित खालून वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटोपिले. ग्रामा माझी परत आले गेले भिक्षेकारणे. त्या दिवशी ग्रामाभितरे पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तौशले अंतरी उत्तम दिन मानिले अक्कलकोटी जावयासी निघाले. मग त्याच दिवशी उत्तम शकून तयांसी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिले. जेथे नरसिंह सरस्वती यती रूपे वास करते तेथे सर्व सौख्य नांदते आनंद भरला सर्वत्र. त्या क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले ती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत श्रोते सदा परिसोत एकादशोध्याय गोडा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. कराय जगदुद्धार हरवाय भूभार बारुंगार परमेश्वर नाना अवतार धरितसे भक्तजन करणार्थ अक्कलकोटी श्री दत्त येथे रूपे प्रगट होत तेची समर्थ श्री स्वामी श्री स्वामी गताध्यायाच्या अंत अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी पुण्यनगर पाहुणे दृष्टी आनंदपोटी न शमावे. त्या दिवशी सम श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रींजवळी. दर्शनेच्छा उत्कृष्ट उत्कट चित्ती खडी साखर घेऊन ती गर्दी माझी प्रवेश करते. स्वामी सन्निध पातले अजानुबाहू सुहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने घे धावून दृढ चरण धरिले. येऊन या भानावरती श्रीचरणांची सोडली मिठी ब्रह्मानंद तन माये पोटी स्तोत्र ओटी गात असे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळे उठवून या काय केले लीला एक विचित्र सर्व पक्षांस लिंगन दिले होते त्याने. प्रेमे करून बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्यास एक जागीरदार ते होते बिराडावर स्वयंपाक करून तयार म्हणती जावो दर्शना. म्हणती जाऊन स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी अवश्य म्हणून तयासी बाळाप्पा तेव्हा चालले. या समय श्री समर्थ असताना उपमंदिरात राजाज्ञे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरून परतले सत्वर बिराडावर आले. तेथे नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्राप्तकाळी उठोनी षटकर्मा ते आचरोनी घेऊन स्वामी दर्शन जप लागी बसावे.
श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे नित्य पूजन. मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामी जवळ येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणे. मागून या मधुकरी मग यावे बिराडावर जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. अशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळप्पादी करोनी सेवेकरी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी अशी, आपण स्त्री सेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होत असे. हे बाळाप्पाने पाहून नाना युक्ती योजन मोडून टाकिले भांडण एकचित्त सर्व केले. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहून संतोष स्वामीप्रती दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करते आनंद. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाची या शरीरास व्याधी जडली. रात्रंदिवस चैन न शिक्षण बरे. भोग भोगीला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतज्ञ बाळाप्पासी यावे मरण विष दिदले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी सद्गुरु सेवा त्यांची करी व्हावी लिखित व्याधींचे. प्रत्येक सोमवारी तयाने महादेवाची पूजा करून मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहून एके दिवशी बाई विनवी समर्थासी, आपण सांगून बाळाप्पासी शंकर पूजनीवर जावे. तैशी आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करती. परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिले आज्ञा जाण. हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चय. पूजा करणे उचित न करावे हेची सत्य. या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहता बाळाप्पा एके दिवशी के चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून न करवेची पूजन ते माझे लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पासी, दारा पुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमचे होते नुकसान. ऐसे बोलाय कोणी बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावे आज्ञा होईल ऐशीचे. श्रीपाद भट्ट एके दिवशी विचारले समर्थांसे, कुलदेवतेच्या दर्शनासे जावा इच्छी बाळाप्पा. ऐसे कोणी समर्थ हास्यमुखी काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा इथं करीत असे. श्रीपाद म्हणे बाळाप्पासी समर्थ न देते आज्ञेसी तरी टाकून चिठ्ठ्यांचे आज्ञा द्यावे आपण. तयांचे कपट न जाणून अवश्य म्हणे त्यास दिन दोन चिठ्ठ्या देऊनी उभयंतांनी टाकील्या चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी येथे राहून चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती. कैसा दूर तया प्रती करतील किती दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा पैमळ परिसोत द्वादशोऽध्यायः. गोडः श्री राजाधिराज योगिराज श्री स्वामी समर्थ महाराजार्पणमस्तु. अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसे उत्तरोत्तर तैसे स्वामी चरित्र अध्याय अध्यायी वाढले. द्वादशाध्यायाचे अंती श्रीपाद भट्ट बाळाप्पा प्रती कपट युक्तीने फसवू पाहती परी झाले व्यर्थचे. स्वयंपाकाधिक करावयासे लज्जा वाटतसे तैसे तया ते एक समयासे काय बोलले समर्थ. निर्लज्जासी सानिध्य गुरु असे जाण निरंतरू ऐसे बोलत सद्गुरु बाळाप्पा मनी समजला. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तिथे तेने तिथे सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा. व्यर्थचे नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान. परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणी एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामीसी बाळाप्पा ते उठविले. तेपासून बाळाप्पासी त्रास देते. अहिरदशी गाऱ्हाणे सांगता समर्थांशी बाई ते शब्दे ताडीते. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता ज्यांचे घरी येत तो चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त जाहला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करत. तयासी द्रव्याशा बहुत असे सांप्रत लागेले. दिवाळीचा सण येता राज मंदिरा माझे समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोण्या भक्ते समर्थांचे अर्पिल होते चंद्रहारासे सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घाला. राणीचे या मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलिल्या होतो आहे चोळप्पा जवळ. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाटील गंगुलाल जमादार चोळप्पा जवळ ये सत्वर म्हणे द्यावा जय चंद्रहार. राणी साहेब मागते. चोळप्पा बोले तयासे हार नाही आम्हापासी. बाळाप्पा ठेवतो तयासे तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून उत्तर मंगु गंगुलाल जमादार बाळाप्पा जवळ येऊन सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार घर परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्व. ऐसे ऐकून बोलेने जमादार पुसे चोळप्पा प्रकारणे. जबाब दिदला चोळप्पाने बाळाप्पा देती तये तरी घेई जैसे भाषण ऐकून जमादार परतोने नृप मंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकून कृती राग आला राणी प्रती. सुंदराबाईने ही गोष्टी तया विरुद्ध सांगितले. काळभा कारभार चोळप्पाचे करी जो हा होता आजवरी तो काढून त्या सदोरी कराव्या राणी म्हणे तसे. असो एके अवसरी काय झाले नवल परी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत. एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रीजवळी तयाची करुणी या जोळी समर्थे करी घेतली. अल्लक शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. त्यावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय असे उने तिथे. जे जे दर्शन आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये रुपये टाकीते आणून न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळाप्पाचे देवोने समर्थ बोले काय वचन. चोळाप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता असावे. पाहुन या द्रव्यासी आनंद झाला तयासी परी न आले मानसे श्री चरण अंतरले. चोळाप्पा प्रती दूर चोळाप्पासी दूर केले. बाईसी बरे वाटले. असे काही दिवस गेले. बाळाप्पा सेवा करीत आती. कोणी एके अवसरी सुंदराबाई बाळाप्पावरी रागवोनी दुष्टोत्तरी ताडन करीती बहुसाळ. ते ऐकून बाळाप्पासी दुःख झाले मानसी सोडून स्वामी चरणासी म्हणती जावे येथून. आज्ञा सर्व समर्थांची घेऊन म्हणती जावे येथून. याकरिता दुसरे दिनी समर्थ जवळी पातले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलवले काय समर्थ बाळाप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे. बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाविले दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना कोठे मांडावे आसन. विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्ने आले सुंदर. तेथे जाऊन सत्वर आसन त्याने मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत एक वेळ दर्शन येत हिशोब ठेवीत जपाचा.
काढून दिले. बाळाप्पासी आनंद झाला. बाईसी गर्व भरिती कोणासी माना मानी नाशी झाली. सुंदराबाईसी दूर करून समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करोनिया दाविती. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणा प्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयास हुकुम झाला सत्वरी बाईसी दूर करावे. परी राणीस भिवून तैसे न केले. तयांनी समर्थ दर्शनास एके दिनी कारभारी पातले. तयांसी बोलती समर्थ कैसा करता कारभार ऐसे ऐकून उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदाराशी कैद करून या बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारासी समर्थ काही न एक बोलत कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीची या सेवेकरता सरकारातून तत्वता पंचनेम व्यवस्था असे केली नृपराया. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळाप्पासी. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातून. बाळाप्पा बोलले तयांसी द्रव्यश नाही आमासी, आम्ही निर्लोभ मानसी द स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होता पूर्ण एक भक्तास सांगून करविले श्रीनी उद्यापन हिशोब जपाचा घेतला. बाळाप्पाने चाकर एक तप सरासरी केली होती उत्तम प्रकारे. समर्थ ते प्रिय झाले. दृढ निश्चयाने भक्ती तैसी सद्गुरु चरणी आसक्ती तेने येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थची. उगीच करती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करती. सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. अक्कलकोट निवासी जय जयजी स्वामी राया रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परसोत त्रयोदशोध्याय गूढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशोध्याय. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. जय जयजी करुणाघना जय जयजी अधशमना जय जयजी परमपावना दीनबंधो जगद्गुरु. प्रातःकाळी उठून आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामी चरण शुद्ध मनी करोनी. प्रातःकर्मे आटपोनी मग बैसावे आसनी भक्ती करोनी स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावे. धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्याकारणे स्वामींच्या षोडशोपचारे पूजा करून स करावे सद्भावे धूप करून धूपदीपाती अर्पून नमस्कार करावा. मग करावे प्रार्थना जय जय आजी अघहरणा परतपरा कवल सदना ब्रह्मानंदाय तीव्र. जय जय आजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासी सर्वसाक्षी करुणालय भक्तजन ताराय अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तू वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तूच इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय. जंगमानी स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेसा. वेदांताई चर्कचांचरे शास्त्रांतेही नावरे विष्णुशंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्थिती सहस्रमुख निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेवला चरणी माता रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावीजी आपुल्या कृपा समुद्री यामिना आश्रय आश्रय देईजे सदैव. पाप ताप आणि दैन सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर त्याचे पावावया पैल तीर त्वन्मान चरणी सा तरणे साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधो तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रकटोपे. शांती मनी सदा वसो व्रताभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरे. भव दुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गांचे पोषण न्याय मार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करोनी समर्था. असोनी या संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगंध मज लागी. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषोनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपाव अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी SwamiBhakti हे नेने मी मंदमती परी सदा शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही हाऊ स्वामी भक्त मिरू नये लोकात जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री Swami Charitra Saramrut नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकतो भाविक भक्त चतुर्दशोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु. अशा प्रकारे आपला आठ ते चौदा अध्याय हा पूर्ण झालेला आहे आज. आणि उद्या दत्त जयंती दिवशी आपला पंधरा ते एकवीस असे सात अध्याय पूर्ण होणार आहेत. म्हणजे आपलं सा स्वामीचरित्र सारामृत हे तीन दिवसीय पारायण पूर्ण होणार आहे. चला, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.